हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना मी चॉकलेट केक बनवणार आहे. त्यासाठी हा रवा आहे ना मी दहा मिनटं झाले भिजत ठेवलेला आहे. दही चार चमचे दही आणि एक वाटी रवा असा भिजत घातलेला आहे. दहा मिनटं झालेले आहे. माझ्या नातीसाठी मी चॉकलेट केक बनवणार आहे. तिला माझ्या हातचे केक खूप आवडतात, त्यासाठी मी केक बनवत आहे. तर पहा, याच्यामध्ये आपण ते दहा मिनटं झालेलं आहे भिजत. साखर घालूया थोडी, पिठी साखर आहे, दोन चमचे पिठी साखर घातलेली आहे मी. साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे. हे पहा, साखर एकदम व्यवस्थित मिक्स झालेली आहे. त्याच्यात आपण दोन चमचे आता मैदा घालणार आहोत बाइंडिंग येण्यासाठी. तो पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यात आपण आपण दोन चमचे कोको पावडर घालणार आहोत. थोडे काजूचे तुकडे घालूया.
भात झालाय.
आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पण एकदम व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. खूप पातळ पण नाही करायचं. छान असा चॉकलेट फ्लेवर येतो ना. हे पहा किती छान मस्त झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण व्हॅनिला इसेन्स घालू, चार पाच थेंब. त्याने पण छान अशी टेस्ट येते. तर आपण आहे ना आता हे चॉकलेट केक ओव्हनमध्ये नाही बनवणार, आपण आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. थोडं अगोदर गरम करून घ्यायचं. हे पाहता हे झालेलं आहे. याच्यामध्ये ना आपण आता सोडा घालणार आहोत. तर हे पहा, एक थोडंसं अर्धा चमचा सोड्यावर दूध घालायचं आहे. तर हे पहा, आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
लहान मुलं खूप आवडीने असा केक खातात. विकत आणण्यापेक्षा आपल्या घरी केलेला कधी नेहमी चांगलाच असतो आपल्याला, आपल्या शरीरासाठी. हे पहा, आता झालेलं आहे. आता आप्पे पात्र आपलं गरम झाले का पाहूया. तर हे पहा, मी तवा ठेवलेला आहे, तव्यावर आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आता आपण त्याला जरा तूप लावून घेऊ. मी तूप वितळून घेतलं होतं, त्यामुळे असं चमच्याने घालून घेते मी. तूपच घालायचं, तेल नाही घालायचं, नाहीतर मग तेलाचा वास येतो. मी जरा ब्रशने फिरून घेते, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागतं. आता मी सगळ्यामध्ये एक एक चमचा घालून घेते. हे पहा, आता सर्व घालून घेते मी. पटकन होतात आणि लहान मुलांना आवडीने करून पण देता येतात पटकन आप्पे पात्रामध्ये. आपण आता हे ना पंधरा मिनटं असेच ठेवणार आहोत. वरून आपण असे काजू घालूया. तवा ठेवल्यामुळं ते करपत पण नाहीये, मंद गॅसवर आहे. आता हे पंधरा मिनटं ठेवली आहे आणि होऊ देऊया. पंधरा मिनिटांनी चेक करूया. तर हे पहा, आता पंधरा मिनटं झालेले आहे, आपण चेक करूया. हे पहा, आपले आप्पे तयार झालेले आहेत. कसे झाले ते कसे झाले ते ओळखायचे असेल ना तर एखादी काडी किंवा काय असं सुरीचं टोक घालून पाहायचंय. हे बघा, सहज निघतंय. हे पहा, अजिबात चिकटलेलं नाहीये. याचा अर्थ आपले चॉकलेट केक तयार झालेले आहे. छोटे वाटी केक केलेत आपण. वाटी केक म्हणायच्या ऐवजी आपण याच्यामध्ये केलेत ना आप्पे पात्रात. बघा, हे छान असे आपले झालेले आहेत. बघा, सहज निघतात आणि किती जाळीदार असे झालेले आहेत. पहा, किती छान आप्पे झालेले आहेत आपल्या मऊ लुसलुशीत.
तुम्हाला जर माझे केकची चॉकलेट केकची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला माझे रोज रोज नवनवीन रेसिपीचे <clears throat> recipe पाहायला मिळतील. रोज मी नवनवीन वेगवेगळी रेसिपी बनवत असते. तर आपले हे केक चॉकलेट केक तयार झालेले आहे. हे पहा, आपले केक तयार झालेले आहे चॉकलेट केक. तर खूप छान झालेले आहेत. टेस्ट पण करून पाहिले, एकदम मस्त झालेले आहेत. पण जेव्हा आपण आप्याचं ते केकचं बॅटर बनवलं ना, एक वाटी रवा, चार वाटी दही, साखर आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तेल पण घातलेलं होतं, ते दाखवायचं राहिलेलं, तो व्हिडिओ डिलीट झालेला माझा. तर तेल पण घालायचं, म्हणजे तेलाने काय होतं, मऊसूद असे आपले हे केक तयार बनतात, मऊ लुसलुशीत असे केक तयार होतात. तर आपली ही रेसिपी तयार झालेली आहे.